मागच्या सोमवारी sharemarket कोसळलं. फक्त आपलंच नव्हे तर संपूर्ण जगातलं sharemarket कोसळलं. सर्वांनाच एकोणीसशे सत्याऐंशीच्या त्या ब्लॅक मंडेची आठवण झाली. डोनाल्ड ट्रम्प यांनी डिक्लेअर केलेल्या टॅरिफमुळं सगळ्या जगाच्या अर्थव्यवस्थेची वाट लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. सामान्य माणसाचे पोर्टफोलिओ देखील पाच दहा टक्क्यांनी कमी झाले, कुणाचे त्यापेक्षा जास्त कमी झाले. सगळे शेअर्स लाले लाल झाले. ट्रेडिंग करणाऱ्यांची तर कंप्लीट वाट लागली. पण सगळीकडे एवढा गोंधळ उडालेला असताना एक माणसाला मात्र काहीच फरक पडला नाही. तो माणूस म्हणजे शेअर मार्केटमधला बच्चन असणारा Warren Buffett. जगातल्या सगळ्या इन्व्हेस्टरनं या वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आपले पैसे गमावलेलेच आहेत. त्यामध्ये ट्रम्प आहे, मस्क आहे, झुकरबर्ग आहे, यामध्ये अनेक इतर इन्व्हेस्टर्स आहेत. पण वॉरन बफेटनं मात्र आपल्या पोर्टफोलिओमध्ये अकरा पॉईंट पाच बिलियन डॉलर्स ॲड केलेत. म्हणजे एवढ्या अमाऊंटनं वॉरन बफेटचा पोर्टफोलिओ वाढलाय या वर्षात. एक बिलियन डॉलर म्हणजे साधारण साडेआठ हजार करोड, म्हणजे हे जवळजवळ एक लाख करोड रुपये होतात. Warren Buffett यांनी हे कसं केलं, त्यांना हे कसं काय जमलं, आणि ज्यांना हे माहिती नसेल की कोण आहेत Warren Buffett त्यांना ते सांगण्यासाठी आम्ही आजचा हा व्हिडिओ करतोय. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहत आहात the Marathi Bana या चॅनलवर the business मंत्रा. पहिल्यांदा ज्यांना Warren Buffett माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. Warren Buffett हे एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स आहेत, व्हॅल्यू इन्व्हेस्टर्स असं देखील आपण म्हणू शकतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते ट्रेडिंग, फ्युचर्स, ऑप्शन्स वगैरे काही करत नाहीत. शेअर्स घेतात, भरपूर काळासाठी ठेवतात आणि त्यातून पैसे मिळवतात. या माणसाचं आत्ता वय चौऱ्याण्णव वर्ष आहे. आपल्या आयुष्यातली जवळजवळ ऐंशी पेक्षा जास्त वर्ष या माणसानं स्टॉक मार्केटमध्ये घालवलेली आहेत. म्हणजे आपलं जेवढं आयुष्य नाही तेवढं माणसानं फक्त स्टॉक मार्केट बघितलंय. Apple, Coca Cola, Bank of America, American Express अशा अनेक कंपन्यामध्ये त्यांचे शेअर्स आहेत. शेअर्स म्हणण्यापेक्षा त्यांचा हिस्सा आहे. Berkshire Hathway नावाची एक त्यांची कंपनी आहे. या कंपनीच्या एका शेअरची किंमत आत्ता शेअर मार्केटमध्ये साधारण साडेसहा कोटी रुपये आहे, म्हणजे एका शेअरची किंमत. आपण कितीही आयुष्यभर घासलं तरी कदाचित आपण एक शेअर देखील Berkshire Hathwayचा या आयुष्यात विकत घेऊ शकणार नाही. Warren Buffett हे जगातले चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. हा नंबर थोडा पुढे मागं होत राहतो, पण ते एक अतिशय प्रामाणिक आणि शिस्तप्रिय व्यक्ती आहेत. सध्या ते ओमाहामध्ये राहतात, म्हणजे काय गेली जवळजवळ सत्तर वर्षे ते त्याच शहरात राहतात, त्याच छोट्याशा घरात राहतात. अनेक लोकांना मोठमोठ्या शहरांची स्वप्न पडत असतात, अमेरिकेत न्यूयॉर्क, वॉशिंग्टन सारखी, पण बफेट मात्र आपल्या घरातूनच काम करतात. म्हणूनच त्यांना ओरॅकल ऑफ ओमाहा असं म्हणतात. ओरॅकल म्हणजे दैवी संकेत घेऊन पुढं काय होणार आहे हे सांगणारा माणूस. यामध्ये एक विशेष गोष्ट अशी की या वर्षात इलॉन मस्क यांनी नव्वद बिलियन डॉलर्स आपल्या पोर्टफोलिओतून गमावलेले आहेत. जेफ बेझॉस म्हणजे अमेझॉनचे मालक, त्यांनी पन्नास बिलियन डॉलर गमावलेत.
फेसबुकचे मालक असणाऱ्या झुकरबर्ग यांनी पस्तीस बिलियन डॉलर मार्केटमध्ये गमावलेत, तर Warren Buffett यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकही रुपये गमावला नाही, वरून अकरा पॉईंट पाच बिलियन डॉलर्स कमावले. म्हणजे अख्खं जग स्टॉक मार्केटमध्ये पैसे गमवत असताना या माणसानं मात्र पैसे कमावले. मागच्या वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यात म्हणजे सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा अख्खं मार्केट वाढत होतं तेव्हा मार्केट जणू काही कधी पडणारच नाही अशा पद्धतीनं लोक त्यात पैसे घालवत होते, पोर्टफोलिओ वाढवत होते. त्यावेळी एकशे तेहतीस बिलियन डॉलर्स एवढ्या किमतीचे शेअर्स Warren Buffett यांनी विकले आणि Berkshire Hathway या त्यांच्या कंपनीकडं जे कॅश रिझर्व्ह होते, जे अगोदर एकशे सहासष्ट बिलियन डॉलर होते, ते त्यांनी डबल केले, म्हणजे जवळजवळ तीनशे पंचवीस बिलियन डॉलरपर्यंत नेले. सध्या त्यांनी हे सगळे पैसे अमेरिकेच्या ट्रेजरी बिल्समध्ये गुंतवून ठेवले आहेत. म्हणजे आज Warren Buffett यांच्याकडं म्हणजे त्यांच्या Berkshire Hathway या कंपनीकडं लाखो करोडो रुपयांची कॅश पडून आहे, ज्याचे ते शेअर्स कधीही विकत घेऊ शकतात. जगातल्या अनेक लोकांचे पैसे मात्र मार्केटमध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे अनेक लोक म्हणतात की मार्केट आता स्वस्त आहे, खरेदी करायला चान्स आहे, पण कॅश कुणाच्याच खिशात नाही. इथं मात्र वेगळा विषय आहे, कारण त्यांच्याकडं भरपूर कॅश आहे, कारण त्यांनी शेअर्स त्यावेळी विकले होते जेव्हा मार्केट पीकवर होतं. काही लोक म्हणतील की एवढी मोठी कंपनी जर Berkshire Hathway असेल तर ती आम्हाला माहिती कशी नाही, आम्ही त्याचं कधीच नाव ऐकलं नाही. तर त्याचं कारण असं की Berkshire Hathway ही एक होल्डिंग कंपनी आहे. म्हणजे जसं टाटा सन्स आहे भारतामध्ये, ही कंपनी वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स होल्ड करते. थोडक्यात वेगवेगळे बिझनेस ते चालवते. जेको इन्शुरन्स वगैरे त्यांचेच बिझनेस आहेत. त्याशिवाय रेलरोड, मॅन्युफॅक्चरिंग, रिटेल अशा अनेक सेक्टर्समध्ये त्यांच्या अनेक कंपन्या आहेत, त्या वेगवेगळ्या नावाने आहेत. वर सांगितल्याप्रमाणे ॲपल, कोका कोला या कंपन्यामध्ये देखील या Berkshire Hathwayची होल्डिंग आहे. त्यामुळं जे सगळे ब्रँड आहेत त्यांची नावं आपल्याला माहिती असतात, पण Berkshire Hathway या होल्डिंग कंपनीचं नाव माहिती नसतं. जसं आपल्याला टाटाची कार माहिती असते, पण टाटा सन्स ही ॲक्च्युली होल्डिंग कंपनी असते. जसं आपल्याला टाटा कार माहिती आहे, तसं टाटा केमिकल्स माहिती आहे, टाटा स्टील माहिती आहे, पण टाटा सन्स आपल्याला माहिती नसते किंवा कमी लोकांना माहिती असते, कारण टाटा सन्स ही एक होल्डिंग कंपनी आहे. या वर्षात अमेरिकेतला डाऊ जोन्स जवळजवळ दोन ते तीन टक्क्यांनी पडलेला आहे, S and P five hundred पडलेला आहे, पण Berkshire Hathway या कंपनीचा शेअर मात्र सोळा टक्क्यांनी वाढलेला आहे. म्हणजे जवळजवळ सगळं मार्केट पडलंय, ओव्हरऑल देशाचं मार्केट पडलंय, जगाचं मार्केट पडलंय, पण या कंपनीचा शेअर मात्र मागच्या चार महिन्यात सोळा टक्क्यांनी वाढलाय. मार्केटमध्ये पडझडीला आलेली Berkshire Hathway नावाची एक टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी होती, जी एकोणीसशे पासष्ट साली Warren Buffett यांनी विकत घेतली आणि तिचा कायापलट केला. मगाशी सांगितल्याप्रमाणे आज जगातला तो सगळ्यात महागडा शेअर आहे.
मागच्या आठवड्यात सात एप्रिलला सोमवारी ट्रम्पच्या टॅरिफच्या घोषणेनंतर सगळं जगाचं मार्केट पडलं. S and P five hundred, Dow Jones वगैरे सगळं सहा ते तीन टक्क्यांनी किंवा त्यापेक्षा जास्त न पडलं. त्या दिवशी इलॉन मस्कनं एका दिवसात साडेचार बिलियन डॉलर्स गमावले. त्या दिवशी अमेरिकेत फक्त एकच स्टॉक वाढत होता, म्हणजे जो पडला नव्हता, तो म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे Berkshire Hathway. दोन हजार आठमध्ये जेव्हा अख्खं मार्केट झोपलेलं होतं, एकोणीसशे एकोणतीस नंतरची जी सगळ्यात मोठी मंदी अमेरिकेत आणि सगळ्या जगातच आलेली होती, त्या मंदीत कोणाकडेही पैसे शिल्लक नव्हते. त्यावेळी Warren Buffett यांच्या Berkshire Hathwayकडं कॅश शिल्लक होती. त्यांनी त्यावेळी म्हणजे एकीकडं बँका बुडत असताना, उद्ध्वस्त होत असताना, जसं की लेमन ब्रदर्स वगैरे असताना पाच बिलियन डॉलर एवढी रक्कम त्यांनी गोल्डमन सॅक्समध्ये गुंतवली, तीन बिलियन डॉलर जनरल इलेक्ट्रिकमध्ये गुंतवले आणि पाच बिलियन डॉलर बँक ऑफ अमेरिकामध्ये गुंतवले. मार्केटला खरी गती द्यायचं काम Warren Buffett यांनीच त्यावेळेला केलं. त्यावेळी त्यांनी दोन हजार आठमध्ये टोटल पंचवीस बिलियन डॉलर्स वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवले, ज्यावेळी जगात कोणाकडे पैसे नव्हते. आणि पुढच्या पाचच वर्षात त्यांनी पाच बिलियन डॉलर्स रिटर्न्स याच पैशातून कमवले. दरवर्षी Warren Buffett आपल्या इन्व्हेस्टर्सना जी पत्र लिहितात त्या पत्रांमध्ये जगातल्या इन्व्हेस्टमेंटबद्दल अनेक गोष्टी सांगितलेल्या असतात. त्याची लोक वर्षभर वाट पाहत असतात. त्याच्यातून अनेक ज्ञानाचे कण लोकांना मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पत्र एवढ्या साध्या आणि सोप्या भाषेत लिहिलेली असतात की ती सामान्य लोकांना देखील सहज समजतात. त्या ज्ञानाचा वापर करून जगातल्या अनेक इन्व्हेस्टर्सनी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट शिकलेली आहे आणि त्यातून पैसे कमवलेले आहेत. आपण अशी काहीतरी गोष्ट न शिकता ट्रेडिंगमधून जास्त पैसे मिळतात की इन्व्हेस्टिंगमधून जास्त मिळतात या विषयावर भांडत बसतो. ट्रेडिंगमधून देखील काही लोकांनी पैसे मिळवलेत आणि इन्व्हेस्टिंगमधून तरी हजारो लाखो लोकांनी पैसे मिळवलेत. पर Warren Buffett हे प्युअर इन्व्हेस्टर आहेत. त्यांनी कधीही ट्रेडिंग केलेलं नाही. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी पहिला शेअर विकत घेतला होता. आज त्यांचं वय चौऱ्याण्णव आहे. त्यांच्या यशाची काही साधी सोपी गणित आहेत, म्हणजे काही साधे सोपे फॉर्म्युला आहेत. ते म्हणजे लवकर सुरुवात करा, दुसरं भरपूर काळासाठी शेअर होल्ड करा, तिसरं म्हणजे तुम्हाला जो बिझनेस समजतो त्याच्यात इन्व्हेस्ट करा, चौथं म्हणजे असे बिझनेस शोधून काढा ज्याचा पाया मजबूत आहे, भलेही ते शेअर्स आत्ता पडलेले असले तरी, आणि पाचवं म्हणजे स्पेक्युलेशनपासून दूर राहा, म्हणजे जो वारा येतो त्या वाऱ्यामुळं जी हालचाल मार्केटमध्ये होते त्याच्यात गुंतून पडू नका. तर ही गोष्ट होती जवळजवळ मागच्या ऐंशी वर्षात कितीतरी धक्के शेअर मार्केटने खाल्ले असले तरी स्वतःचं महानत्व प्रत्येक वेळेला आपल्या वयाच्या चौऱ्याण्णव वर्षात देखील सिद्ध केलेल्या एक महान स्टॉक इन्व्हेस्टर, ज्याला आपण योग्य पद्धतीनं ओरॅकल ऑफ ओमाहा म्हणतो, त्या Warren Buffett यांच्याबद्दलची. तुम्हाला या विषयावर काही म्हणायचं असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमच्याकडे आणखी काही महत्त्वाची माहिती असेल तर ती तुम्ही कमेंट्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.